नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. या ठिकाणी सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे की पेसा जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचा नेमका आरोग्य सेविका यांचा Cut Off किती लागणार आहे. तर या ठिकाणी आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी जुनी जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेच्या अंदाजानुसार हा जो Cut Off आहे हा Cut Off हा नक्कीच या ठिकाणी जास्त लागणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण की मागचे जे पेपर झाले होते ते पेपर जरा कठीण होते, एका शिफ्टला खूप कठीण होते, दोन शिफ्टला जरा साधारण होते. मात्र हा जो पेपर झाला होता या ठिकाणी मी तुम्हाला माहित आहे संपूर्ण पेपर या ठिकाणी पाहिलेला आहे आणि बऱ्यापैकी सर्वांचं त्या ठिकाणी जे उत्तर आलेले आहेत की सर पेपर इझी होता, म्हणजे हा पाहिजे तेवढा कठीण नव्हता. त्यामुळे मागच्या वेळी जशी कंडिशन झाली होती तशी कंडिशन आता या ठिकाणी होणार नाही. तसंच बऱ्याच जणांचा विषय आहे की या ठिकाणी निकाल कधी लागणार आहे, सिलेक्शन किंवा मेरिट काय म्हणतात त्याला, हा रिझल्ट कधी लागणार आहे, तर तो रिझल्ट सुद्धा या ठिकाणी कधी लागणार आहे याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार Cut Off सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी येणारी जी परीक्षा आहे त्यासाठी DMER ची तसंच या ठिकाणी वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जाहिराती येणार आहेत. तो एक नुकताच या ठिकाणी आकृतीबंध जाहीर झालेला आहे डोंबिवली कल्याण या महानगरपालिकेमध्ये, तिथं GNM च्या जवळपास 150 जागा आहेत. तसंच ANM साठी 28 जागा आहेत. किती आहेत? ANM साठी 28 जागा आहेत. MPW साठी सुद्धा काही जागा आहेत. सॅनिटरी इन्स्पेक्टर साठी 47 जागा आहेत. तुमच्यापैकी ज्यांनी केलेलं असेल तर त्यासाठी आपली GNM ची स्पेशल स्टाफ नर्सची बॅच तसंच ANM ची बॅच आपली नवी या ठिकाणी स्टार्ट झालेली आहे. आतापर्यंत 2500 महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी आहे. तुमचा आकडा आला की नंतर आपला जो आकडा आहे तो 3000, 4000, कदाचित 5000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. 2500 महिला या ठिकाणी आतापर्यंत 23 जिल्ह्यामध्ये सिलेक्ट झालेल्या OOAcademyच्या. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी ऍड झाले की अजून आकडा वाढेल. तत्पूर्वी तुम्ही या ठिकाणी GNM ची तयारी करत असाल तर तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. तसंच ज्या ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा सर्व महिला अंगणवाडी सुपरवायझरची सुद्धा तयारी करू शकता. कारण की 520 पैकी साधारणतः 260 जागा या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरच्या या ठिकाणी सरळ सेवेसाठी काय होऊ शकतात, येऊ शकतात. तर तुम्ही त्याची सुद्धा तयारी करू शकता. ती सुद्धा बॅच आहे. तुम्हाला नंबर नसेल तर तुमच्या स्क्रीनवर नंबर आहे, नंबर घ्या 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. तसंच ज्यांना खरंच स्टाफ नर्स व्हायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा काही आपण स्पेशल गायडन्सची सुद्धा बॅच सुरू करता येईल का ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुर्तास आपण पाहणार आहे की आरोग्य सेविकेचा रिझल्ट कधी लागणार आहे आणि त्याची जॉईनिंग कधी असणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी असणार आहे आणि एक Cut Off किती लागणार आहे, एक अंदाजे लक्षात ठेवा. हा एक अंदाज आहे आणि हा अंदाज मी पेपरला गेलेलो नाहीये, तुम्ही पेपरला गेलेले आहे, तुम्ही मला आकडे सांगितलेले आहेत, तुम्ही पेपर सांगितलेला आहे, त्यानुसार प्रश्न मी पाहिलेले आहेत, त्यानुसार मी हा एक Cut Off तुम्हाला ॲव्हरेज सांगतो. ठीक आहे, असं होऊ शकते की कधी कधी काय होऊ शकते तुम्हाला माहिती आहे. तर या ठिकाणी एक जो अंदाज आहे, सगळ्यात पहिले ST जी लोकसंख्या आहे, ST लोकसंख्येचा जो Cut Off आहे साधारणतः 90 ते 100च्या दरम्यान या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. नंतर SC महिला या ठिकाणी 100 100 ते 110च्या जवळपास या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. नंतर OBC ज्या महिला आहेत त्या महिलांचा जो कट ऑफ आहे हा 105 ते 110च्या दरम्यान जाण्याची शक्यता आहे. नंतर NT A B C D तर या जो महिलांचा जो कट ऑफ आहे हा अगेन 100 ते 108 पर्यंत या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. EWS ज्या असतील त्या ठिकाणी महिला त्यांचा जो कट ऑफ आहे परत अगेन या ठिकाणी 100 ते 108च्या दरम्यान या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. आणि ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ मात्र 110 ते 120च्या दरम्यान या ठिकाणी जाणार आहे. 110 प्लस त्यांना मार्क्स घ्यावे लागतील. तर अशा प्रकारे या ठिकाणी एक कट ऑफ हा या परीक्षेचा असणार आहे. अजून या ठिकाणी आता काही तुम्ही म्हणसाल दिव्यांगाचा किती लागणार आहे, तर प्रत्येक कॅटेगरीमध्ये या ठिकाणी -10 -10 मार्क जर तुम्ही केले, प्रकल्प असेल अंशकालीन असेल तर 10-10 मार्क या ठिकाणी मायनस करा, 100 असेल तर 10 मायनस करा, मात्र इथं ST मधून 10 मायनस करू नका, 90च्या खाली काही तुम्हाला घेत नाहीत. मात्र मागच्या वेळेस जसं झालं होतं की पास कमी झाले आणि जागा जास्त आहेत असं मात्र यावेळेस अजिबात होणार नाही. तर या ठिकाणी सगळ्यांनी आपापले डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. अशा प्रकारे एक साधारण कट ऑफ हा लागणारा I think so 110 ते 120च्या दरम्यान ओपनचा कट ऑफ हा जाणार आहे. 100-90 पर्यंत अजिबात येणार नाही याची मी 100% तुम्हाला गॅरंटी देतो. तसंच तुमचा जो निकाल आहे साधारणतः 20 ऑगस्टच्या आसपास या ठिकाणी तुमचे निकाल लागायला या ठिकाणी काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी दररोज सगळ्यांनी 9 वाजताच्या लेक्चरला हजर राहायचं आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर, MPW तसंच स्टाफ नर्सची तुम्ही तयारी करायची. GNM वाल्यांना या ठिकाणी काय होतंय बघूया. मार्केटमध्ये अशी चर्चा आहे की क्रेडिट कोर्टामध्ये केसेस मॅटमध्ये जाणार आहेत, रिझल्ट सुद्धा थांबू शकतात, लांबू शकतात. तर येथे मी थांबतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं काय मत असेल तर कमेंट करा. Thank you.